नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहता तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आहोत. आज 15 ऑगस्ट 2025. या ठिकाणी आपल्यासोबत काही क्लबचे अधिकारी आहेत, पदाधिकारी आहेत. आपण त्यांच्याकडे नक्की जाणून घेणार की या ठिकाणी कोणता कार्यक्रम होता आणि नक्की त्यांनी काय भावना आहेत त्यांच्या. मॅडम, नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
मी साक्षी जयकर. मी रोट्रॅक्ट क्लबची NR secretary आहे, Rotaract Club of Golden Talegaon Dabhade City.
बरं बरं
आणि इकडे आम्ही स्वातंत्र्य दिन साजरा करायला आलेलो.
बरं.
79th Independence Day होता आपला आणि त्यामुळे आम्ही इकडे सगळे जमा झालो. तर मी सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाचे खूप खूप आभार करते, अभिनंदन करते.
ओके, धन्यवाद. आपल्यासोबत आता दुसरे पदाधिकारी, आपण त्यांच्याकडे सुद्धा जाणून घेऊयात. सर, नमस्कार.
नमस्कार.
या ठिकाणी अतिशय चांगला कार्यक्रम झाला, आपण नक्की काय माहिती द्याल?
नमस्कार, मी Rotaractor Avadhoot Salunke, Rotaract Club of Talegaon Dabhade City यांच्या वतीने सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून तळेगाव ग्रामीण प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच Rotary Club of Golden Talegaon Dabhade City आणि Rotaract Club of Golden Talegaon Dabhade City यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण स्वातंत्र्य दिन साजरा केला. तर सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
बरं, आता रोट्रॅक्ट क्लब याविषयी आपण काय माहिती द्याल?
रोट्रॅक्ट क्लब 2016पासून गेली जवळजवळ 9 वर्ष तळेगावमध्ये रोट्रॅक्ट क्लब हा कार्यरत आहे. रोट्रॅक्ट क्लबच्या माध्यमातून सामाजिक कार्याबरोबरच जे आजचे तरुण पिढी आहे, युवा वर्ग आहे, त्यांच्या प्रोफेशनल डेव्हलपमेंटसाठी रोट्रॅक्ट क्लब हा कार्यरत असतो. त्यासाठी रोट्रॅक्ट क्लब हा कार्यरत असतो आणि या माध्यमातून आम्ही आज सर्वांना आवाहन करतो की तळेगावातल्या सर्व यूथ आणि सर्व यंग मुलांनी, यूथनी रोट्रॅक्ट क्लब जॉईन करावा आणि आपला प्रोफेशनल डेव्हलपमेंट करावे.
ओके सर, धन्यवाद. सर नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी रोट्रॅक्टर अथर्व अभयकुमार कदम. मी रोट्रॅकमध्ये गेले 5 ते 6 वर्ष काम करतो आहे. रोट्रॅक्ट क्लब, जसं अवधूतने आता सांगितलं, हे प्रोफेशनल डेव्हलपमेंट, कम्युनिटी डेव्हलपमेंट, कम्युनिटीला आपण हेल्प करतो. तर नक्की आपण काय इव्हेंट्स करतो हे मला आता सांगायचं आहे की आपण जे माहीत असलेले इव्हेंट आहेत तळेगावातले मोठ्यात मोठे, जसे पिंकेथॉन झाली, मॅरेथॉन झाली, त्याच्यानंतर आपण एक कम्युनिटी सर्व्हिसमधून आपण प्लांट एका कंपनीच्या टायपमध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्लांट डिस्ट्रीब्युशन आणि त्याच्याबरोबर त्याचं प्लांटेशन पण रोट्रॅक्टनी केलं होतं.
ओके.
तसंच प्रोफेशनल डेव्हलपमेंटमध्ये आपण काही काही मुलांना HR बरोबर त्यांचं इंटरॅक्शन कसं आहे, त्यांचं मॉड्यूलमध्ये त्यांचं कसं सिलेक्शन होईल, याचा प्राथमिक पारितोषिक देऊन आपण त्यांना हे सामाजिक कर्तव्य म्हणून आपण पार पाडतो.
ओके.
आणि तशी माझी अशी इच्छा आहे, जसं आम्ही करत आलो आहे, असे अजूनही बरेचसे यूथ आहेत ज्यांना प्रोफेशनली स्वतःला डेव्हलप करायचं आहे आणि स्वतःला एका चांगल्या दर्जेवर सगळ्या आपला आता मावळ तालुका आहे, मावळ तालुक्यांच्या रिप्रेझेंट करायचं आहे, त्यांनी नक्कीच रोट्रॅक्टला जॉईन करा.
सिद्ध करायचं असं म्हणा.
रोट्रॅक्टमध्ये भविष्यात असं काही तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच आपल्याकडं खूप एक्झाम्पल्स आहेत, खूप काही आपल्याकडं काम आहे जे आपल्याला मावळासाठी करायचं आहे. धन्यवाद.
ओके सर, धन्यवाद. सर नमस्कार.
नमस्कार.
ओळख सांगावी आपली.
मी Harshad Zaveri, Rotaractor Rotary Club of Golden Talegaon दाभाडेचा मेंबरसुद्धा आहे आणि plus Rotaract Club of Golden Talegaon दाभाडेचा पण मेंबर आहे. रोटरॅक्ट क्लब 30 वर्षाच्या आतल्या मुलांसाठी असतं आणि रोटरी क्लब 30 वर्षांच्या पुढच्या मुलांसाठी असतं. तर मी दोन्हीमध्ये आलेलो आहे. मी रोटरी क्लबमध्ये 7 वर्ष होतो, आता रोटरी क्लबमध्ये आलो आहे. तर सांगायचं कारण असं की रोटरी रोटरॅक्ट क्लब हे जे आहेत, एक कुठल्याही पॉलिटिकल बॅकग्राऊंडपेक्षा आपलं स्वतःचा एक नॉर्मल माणसाला जर आपल्याला कुठे समाजामध्ये दिसायचं असेल तर हा एक खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे.
अगदी.
ह्याच्यामध्ये स्वतःचं सेल्फ डेव्हलपमेंट, जसं आता आमच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं, अशा बऱ्याच गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतील आणि स्वतःला अनुभवायला मिळतील. जसं तुम्ही कंपनीमध्ये काम करता तसं इथं सगळे प्रोसिजर असतात. तर मी पहिली गोष्ट सगळ्यांना एक आवाहन करतो की ज्या लोकांना आपल्याला स्वतःला सेल्फ डेव्हलप व्हायचं असेल, प्रोफेशनल डेव्हलप व्हायचं असेल, तर रोटरॅक्टमध्ये सगळं मुलं मुली दोन्ही चालतात.
मुलं मुली दोन्ही चालतील. मग त्याला शिक्षणाची काय अट आहे का असं?
त्यांनी शिक्षणाची काही अट नाही आहे, पण आपण एज क्रायटेरिया ठेवलेला असतो. 16 ते 30 वर्षाच्या मुलांसाठी हा क्लब असतो.
बरं, आता लवकरच आपला एक उपक्रम येतोय, सुशीला मंगल कार्यालय येते, तर नक्की त्याच्याबद्दल आपण काय माहिती द्याल?
बरोबर. आता आपल्या येणाऱ्या रविवारी आपण साधारण 150 ते 200 मुलांसाठी इको फ्रेंडली गणेश मेकिंग आयडलचा इव्हेंट घेतो आहे. थोडक्यात गणपती कार्यशाळा घेतो. तर त्या कार्यशाळेचं आम्ही रिसेंटलीच आता तुम्हाला आवाहन केलेलं आहे. पुन्हा एकदा त्या गोष्टीचं आवाहन करतो. वास्तू डेव्हलपर्स तळेगाव दाभाडे आणि आपण तो इव्हेंट घेत आहोत, तर त्या इव्हेंटमध्ये सहभागी व्हा.
ओके सर, धन्यवाद.